पण वंजारी सर, तुम्हाला मला हा प्रश्न विचारायचा आहे की हे जे सगळं आपण पाहतोय ना, फक्त हे प्रकरण नाही, अनेक या अगोदरची प्रकरणं, पोलीस काय फिर्यादी कोण आहे, म्हणजे तो श्रीमंत आहे की गरीब आहे, तो अमुक धर्माचा आहे, तो कुठला राहणारा आहे, आणि तसंच आरोपीला पण, म्हणजे हे कोण आहेत हे ठरवून का गुन्हे दाखल करायला लागलेत का आजकाल?
म्हणजेच याचा अर्थ त्या पोलिसांवर वरिष्ठांचा वचक नाही. त्या काळातले म्हणजे जेव्हा मी काम केलं तेव्हा अरविंद इनामदार सारखा कमिशनर किंवा दत्ता पडसळगीकरांसारखे कमिशनर जेव्हा मुंबई शहरामध्ये होती, मजाल होते कुठल्या इन्स्पेक्टरची असा काही खोटारडेपणा आणि हे करण्याची.
हम्म
याला मी म्हणालो पोलीस नेतृत्व.
हम्म
आता कसं झालंय की कमिशनर सुद्धा कोणाच्या तरी वशिल्याने तिकडे लागलेला असतो. प्रत्येक पॉलिटिकल पोस्टिंग हे पोलीस खात्यामध्ये वरिष्ठ पातळीवर, अतिवरिष्ठ पातळीवर होत असते. त्याचा अर्थ लोकांनी आणि प्रशासनात, पोलीस प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी असा काढला की डायरेक्ट गृहमंत्र्यापर्यंत आपण हे सगळं लोन पोचून द्यायचं. शंभर करोडचे आरोप ज्या राज्यामध्ये गृहमंत्र्यावर होतात आणि गृहमंत्री जेलमध्ये जातात, अहो हे काय आहे, किती किती नामुष्कीचा प्रकार प्रकार हे आहे. महत्वाचा आहे, गृह खात्याचा तारतम्य सुटलेला आहे. गृह खात्याला संविधानिक आणि वैधानिक पद्धतीने काम करायचं नाहीये. गृह खात्याला स्वतः ही अनागोंदी माजवायची आहे, माझा स्पष्ट आरोप आहे. गृहमंत्री साहेब, तुम्ही ऐकत असाल तर हा आरोप थेट तुमच्यावर आहे. डिसिप्लिन फोर्स मधला अधिकारी इतका बेजबाबदार, चक्क खुल्ला खुल्ला भ्रष्ट. अहो एम एल ए ज्या ठिकाणी जाऊन फोन करून ब्लड सॅम्पल हे करायला सांगतो, why he should not be made accused? त्याला आरोपी का नाही कराय तुम्ही?
करेक्ट करेक्ट केलं पाहिजे त्यांना.